मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर, भातसा धरण ओव्हरफ्लो. शहापूर तालुका धरणांचा तालुका म्हणून ओळखला जातो. वयास तालुक्यातील तानसा, वैतरणा, भातसा या धरणांमधून मुंबईला पिण्याचा पाण्याचा पुरवठा केला जातो. यंदाच्या पावसाळ्यात मागील आठ ते दहा दिवसात तानसा, वैतरणा ही धरणे भरून वाहू लागली आहेत. काल भातसा धरण सुद्धा ओसंडून वाहू लागले आहे. काल संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास भातसा धरणाचे तीन दरवाजे झिरो पॉईंट फिफ्टी सी एमने उघडण्यात आले आहेत. धरणाची पातळी एकशे अडोतीस मीटर राखण्यासाठी तीन गेट्स पन्नास सेंटीमीटरने उघडले गेले आहेत. धरणाच्या तीन गेटमधून पाण्याचा विसर्ग पाच हजार एकशे पंचेचाळीस पॉईंट सत्तर क्युसेक इतका असणार आहे. धरण क्षेत्रात एक जूनपासून एकूण पाऊस एक हजार नऊशे तेरा पॉईंट एकवीस मिमी इतका पडला आहे. एकंदरीत शहापूर तालुक्यातील तीन धरणे भरल्याने मुंबईकर सुखावले आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल शेवाळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.